नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर अंशला घेऊन मी आज बाहेर चाललेले आहे आणि पोल्ट्रीविषयी तुम्हाला मी काहीतरी इथे बोलता बोलता व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी आलेली आहे आमच्या अगदी जवळच्या शहरात, छोटंसं शहर आहे तिथे आलेली आहेत. आणि हे जे शहर आहे ते माझ्या घरापासून 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. तर नगर मनमाड हायवेला आहे. तिथे चौकामध्ये जेव्हा आमची रिक्षा उभी होती, कारण मी रिक्षाने जे आहे तालुक्याच्या ठिकाणी गेले होते, म्हणून मग मी इथे रिक्षावाल्याने आम्हाला एवढा उशीर केला आणि ते साधारण अर्धा पाऊण तास माझा इथेच गेला आणि मला हॉस्पिटलमध्ये जायला उशीर झाला, कारण अंशला मला जी ट्रीटमेंट करायची होती ते मला जायचं होतं तालुक्याच्या गावी. आणि मी माझ्या बहिणीला फोन करून सांगितलं होतं की तू पण तिथे ये आणि अशा निमित्तानेच आमच्या बहिणींची भेट होत असते. दिवाळीनंतर जे आहे तर आम्ही पुन्हा 1-1.5 महिन्याने भेटणार आहोत. तर रिक्षामध्ये अंश आणि मी इथे बसलेले आहेत. रिक्षात अगदी गर्दी होती, पण सगळे जे लेडीज आहे उतरून गेल्यानंतर आणि आम्ही त्याच्यामुळे आम्हाला अर्धा पाऊण तास आणखीन लेट झाला. तर बघा किती सुंदर गणपतीचं मंदिर होतं हॉस्पिटलमध्ये. तर आमची ट्रीटमेंट जी होती ती डॉक्टरांना भेटलेलो आहे आणि आता आम्ही गोळ्या औषधं घेऊन मेडिकलमधून बाहेर पडलेलो आहे. बाहेर पडल्यानंतर आम्ही एका दुकानामध्ये गेलो होतो. तर आम्ही तिथे जी काही खरेदी करायची होती ती शॉपिंग करायची होती. तर दीपाली ही आलेली होती. अंश आणि दीपालीचं बॉन्डिंग खूप छान आहे. तर ही माझी बहीण आहे, हिला तुम्ही खूप वेळा व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल. तर मला फोटो आणि व्हिडिओ काढण्याचं जी आवड आहे ना, तर ते मी कंटिन्यू माझं चालूच असतं. प्रवासामध्ये गेल्यानंतर जे आहे मला म्हणजे प्रवास आवडतच नाही, पण मला जावंच लागतं, कारण हे घरी असतात आणि मी बाहेर जाते त्यावेळी. आणि ज्यावेळेस मी घरी असते असे काही कार्यक्रम असतात ना, तर आम्ही एकजण घरीच असतो, असं आम्ही ॲडजस्ट करतो. तर मी इथे आलेले होते राहत्यामध्ये. आम्ही खूप सगळे जे आहेत एका दुकानामध्ये मी इथे थांबले होते आणि खूप सुंदर असे इथे स्वेटर होते. मला आदितीसाठी एक स्वेटर घ्यावंसं असं वाटलं, पण मी काही घेतलं नाही. म्हटलं चला की आतमध्ये जाऊन बघूया की कसं आहे दुकान आणि किती किती किमतीचे ते स्वेटर आहे. स्वेटर आहे, श्रग आहे, खूप छान छान होतं. आणि दीपूसाठी पण इथे काही शॉपिंग जी करायची होती ते इथे आम्ही बघणार होतो की खरंच चांगली क्वालिटी आहे की नाही. अगदी छान क्वालिटीचं जे आहे हे दुकान होतं आणि खूप सुंदर ब्रँडेड इथे लेडीजच सगळं लेडीजचंच होतं इथे, काही असं जेंट्सचं इथे नव्हतं. अंश आर्यनसाठी पण इथे शर्ट बघायचे होते, पण म्हटलं इथे लेडीज शॉप आहे तर इथे काहीच मिळणार नाही, म्हणून मी इथे सॉक्स बघावं, कारण आर्यननी मला घरनं सांगितलं होतं की मम्मी मला ब्लॅक कलरचे सॉक्स जाती तर घेऊनच ये, आणि म्हणून मी इथे ते जे सॉक्स आहेत इथे शोधत होते. त्याच पद्धतीने माझी इथे नजर होती आदितीसाठी काहीतरी बघण्याची, तर मी इथे स्वेटर बघत होते. खूप सुंदर पद्धतीने जे आहे तिथे खूप कॉस्टली होते, पण त्याच्यामुळे जे आहे ना, आणि आदिती जी आहे मला तिच्याबरोबरच येऊन इथे तिची वस्तू घ्यायची होती. तर हे बघा, तर दोनच सॉक्स होते, तर याची प्राईज मला खूप वाटली, म्हणजे 145 रुपयाचे दोन, आणि त्याच्यामध्ये प्राईस कमी होत नाही आहे हे पण कळलं. म्हटलं की चला आपण कुठेतरी दुसरीकडे घेऊया. तोपर्यंत दीपाली तिची खरेदी बघत होती आणि मी बघत होते की ते काय काय आहे, किती किती रेंजमध्ये आहे आणि आपल्याला परवडण्यासारखं आहे की नाही. सगळ्यात अगोदर मी बघते की परवडण्यासारखं काय आहे की नाही. खूप सुंदर जीन्स होतं इथे आणि इथे जे आहेत मला पाहिजे होतं एक, मला माझ्या मापाचं एक श्रग घ्यायचं होतं, म्हणून मला वाटलं होतं की इथे बघावं, पण मग तिथले जे कॉस्ट बघितल्या मी तर म्हटलं नको, खूपच जास्त रेट आहे इथे आणि त्याच्यामुळे मी जे आहे काही इथे बघितलंच नाही. कारण माझं असं आहे की मी एकदा बघितलं तर मी तिथे घेतच असते काहीतरी, आणि मला असं टाईमपास म्हणून काही बघायला आवडत नाही. मला घ्यायचं असेल तर मग मी ते घेत असते. फक्त बघायचं आणि नंतर नाही घ्यायचं हे मला जमत नाही आहे. आणि त्यामुळे मला माहिती होतं की हा हाय रेंज आहे भरपूर, त्यामुळे मी इथे काही घेऊ शकणार नाही आहे. खूप म्हणजे 2000च्याच पुढचे जे आहेत बऱ्याचशा वस्तू अशा होत्या, 1500 2000पर्यंत होत्या. आणि माझी जी खरेदी आहे तर ती माझी 5-6 महिन्यापूर्वी तेवढी झालेली होती, कारण जेवढे जेवढे मी शॉपिंग केलेली होती तर माझी जी खरेदी होती ती श्रीरामपूरमध्ये होत असते, तर मी तिथनं घेतलेलं होतं. आता हे मध्येच आल्यानंतर आपण इथे घ्यावं की नाही हा एक मला प्रश्न होता. पण हे बघा, एखाद्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला वस्तू आवडतच असतात. तर इथले जे खूप सुंदर असे कुर्ती होते ते खूप छान मला खूप आवडले होते, पण तरी मी ते लांबूनच बघितले, कारण मला माहिती होतं एकदा जर मी ते हातात घेतलं बघितलं मला आवडलं तर मी ते घेतच असते, म्हणून मी ते लांबूनच बघत होते आणि त्याचा व्हिडिओ मी ते काढून घेतला. नंतर कधी यांच्याबरोबर आलं तर नक्की घेईल असं मनात ठेवून मी तिथेच थांबले. तर आदितीसाठी इथे मी स्वेटर बघत होते, तर खूप सुंदर हे स्वेटर होतं. मला वाटलं की हे आदितीसाठीच घ्यावं, कारण तिला हा कलर खूप आवडतो. पण हे घेतलं आणि घरी गेल्यानंतर ती बोलली की असंच आहे तसंच आहे, आम्हाला असं नको पाहिजे होतं, मला वेगळा कलर पाहिजे. तर मग मी म्हटलं की एक आपण ज्याला घेतोय ना त्यालाच आपल्याबरोबर आणणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे मला ते आवडलेलं आहे. पण मी ह्याच कलरचं स्वेटर मला माझ्यासाठी पण मी आहे माझ्याकडे ह्या कलरचं, त्याच्यामुळे मला आधीच्या अंगावर माझं जे स्वेटर असतं ते खूप छान दिसतं, म्हणून मी म्हटलं की हा कलर तिला छान वाटेल. पण नंतर आपण त्यांनाच मुलांनाच घेऊन येऊन त्यांची त्यांची खरेदी आहे ती केलेली बरी राहील. तर अंशला इथे आम्ही काहीच घेतलेलं नाही, कारण अंशचा इथे काही प्लॅन नव्हता काही घेण्याचा, कारण इथं दुकानात पण तसं काही नव्हतंच की अंशला मी इथे घेऊन काहीतरी घ्यावं म्हणून. म्हणून मी हे स्वेटर खूप वेळा बघितलं. साधारण मला वाटतं की हे स्वेटर बघण्याचं जे आहे ना माझं मनच हे एकच बघितल्याच्यावरतीच माझं मन बसलं, असं खूप बघायची मला गरज नाही वाटली. बाकी जे ड्रेसेस आहेत हे काय एवढे मला छान नाही वाटले, खूप महाग आहेत आणि सुंदर आहेत, पण मला नाही आवडले. मला आवडलेला जो ड्रेस आहे तो मी बघितला ना आवडला तर मी घेतच असते. तर इथे खूप छान छान शॉपिंग जे आहेत लेडीजनी केलेली होती आणि यांचे रेट पण खूप चांगले होते, असे खूप हाय नव्हते. जी शॉपिंग होती असं नाही की खूपच हाय आहे, पण मग जे आपल्याला आवडतं ना ते हाय क्वालिटीचंच होतं. आणि खरं तर मला वाटतं खूप दिवसानंतर मी अशा चांगल्या दुकानात खरेदीला, इथे खरेदीला तर मी आलेलेच नव्हते, मी फक्त सोबत आले होते ते दुकानात, मी फक्त काही असं खरेदी केलेलं नव्हतं. आणि मी बघत होते की समोरचा व्यक्ती काय शॉपिंग करणार आहे किंवा कसं करणार आहे. आणि मी आणि अंश फक्त माझ्या बहिणीबरोबर इथं आलेलो होतो. तर त्यांनी काय खरेदी केली काय बघतायत तर त्यांच्याबरोबर मी बघत होते. सुंदर सुंदर साड्या होत्या, खूप छान ड्रेस होते आणि अगदी खूप सगळं रिजनेबल प्राईसमध्ये होतं. काही काही गोष्टी खूप महाग होत्या ज्या आम्हाला आवडल्या होत्या आणि खूप खूप आहे की 800-900पर्यंत पण खूप सुंदर इथे आहेत, साड्या पण आहेत आणि बाकीचे क्लॉथ्स पण आहेत. आपले जे कुर्तीज असतात ना ते पण आहेत 900-1000पर्यंत आहेत, जे की बाकी बाहेर दुकानात पण तेवढ्यालाच असतात. जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं घेतलं तर तुम्हाला तेवढ्यालाच मिळेल.
आणि त्याच्यामुळे जे आहेत मी तिथे थांबून घेतलं. तर आम्ही तिथून दुसऱ्या दुकानात गेलो, कारण मला रिअल शॉपिंग करायची होती. मला एक साडी घ्यायची होती, जी मला आईने सांगितली होती की तुला एक घ्यायची आहे, व्हाईट कलरची साडी जी आहे ती तुझ्या पसंतीने घे. म्हणून आम्ही इथे एका साडीच्या दुकानात आलो. तर साडी घेतल्यानंतर माझी जी बहीण होती माझ्याबरोबर आली, तिला रेड कलरची जी साडी आहे ती आवडली आणि ही साडी खूप सुंदर होती. मला रेड घ्यायची नव्हती, मला व्हाईट साडी घ्यायची होती, कारण मला 16 सोमवारसाठी एक साडी पाहिजे होती आणि जी की मी खूप दिवसांची शोधत होते, मला तशी साडी भेटलेलीच नाही आहे. म्हणून मी तिथे एक व्हाईट कलर निवडत होते की बघू कुठले व्हाईट आहे, तर मला असं आवडलीच नाही आहे की ह्या साड्या माझ्या मनात बसेल अशी, म्हणून मी एक सहजच म्हणून आता घ्यायचीच आहे म्हणून मी एक घेतली आहे. तीही मला एवढी काही खास वाटली नव्हती. त्याच्यानंतर आम्ही इथे आलेलो होतो. आता हे नाव जे आहे हे माझ्या लक्षात राहत नाही. एका मी दुकानात शॉपमध्ये आलो होतो जिथे पिझ्झा वगैरे काय असं मिळतं, बर्गर बिर्गर काय सगळं इथे मिळतं. तर मग दीपूचं चालू होतं की दीपालीला मी स्टार्टिंगलाच म्हटलं होते तुला जे पाहिजे असेल ते तू खायचं असेल तर चल मला सांग आणि चल, असं आमचं चालूच होतं. तर त्यानंतर आम्ही इथे का त्यांच्या फेवरेट इथे ते त्याच तिथेच राहतात, त्यामुळे त्यांच्याच फेवरेट शॉपमध्ये इथे आलेलो होतो. तर इथे तिने काय घेतलं आहे, बर्गर घेतला आहे आणि पिझ्झा ऑर्डर केला आहे. मला पिझ्झा आवडतो, पण असं आहे की वर्षातून एकदाच मी पिझ्झा खात असते. असं खात बेस मी घरीच आणते आणि घरीच पिझ्झा बनवते. शॉपमध्ये जाऊन पिझ्झा खाण्याचं जे आहे ते फक्त माझे मुलं जाऊन खातात, मी नाही खाते. मी वर्षातून एकदा घरी आहे ना 10-12 पिझ्झा बनवते, पण माझं माझं मी घरीच बनवते आणि खूप सुंदर पद्धतीने बनवते पिझ्झा. तर पिझ्झाच्या रेसिपी पण माझ्या मी रेसिपी चॅनलवरती टाकलेल्या आहेत. आणि इथे दीपू आणि अंश दोघांची बॉन्डिंग खूप छान आहे. तर अशा पद्धतीने अंशचं जे छोटंसं दवाखान्याचं काम होतं तेही झालेलं आहे. त्याला दीपू दिदीला भेटायचं होतं तेही झालेलं आहे. दीपालीला पण अंशला भेटायचं होतं ते झालेलं आहे. आणि आम्ही दोघी बहिणी पण भेटलेलो आहोत. दवाखान्याच्या निमित्त जे आहे तर मी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आलेले आहे. तर अशा पद्धतीने मी माझा आता व्हिडिओ इथे संपवते आहे. भेटू आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगबरोबर. हा माझा एक डेली रुटीनमधला ब्लॉग होता. तर आपण पुन्हा पोल्ट्री फार्मच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.